राज्यस्तरीय ग्रामरत्न सरपंच पुरस्कार पळशी झाशी येथील सरपंच सौ प्रियांका राहुल मेटांगे यांना प्रदान. लोणावळा इथं अखिल भारतीय सरपंच परिषद व जयंतराव पाटील मित्रमंडळ कुर्डू यांच्या संयुक्त विद्यमानं ग्रामरत्न सरपंच पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यात लोणावळा इथं अखिल भारतीय सरपंच परिषद द्वारा आयोजित ग्रामरत्न सरपंच पुरस्कार संग्रामपूर तालुक्यातील पळशी झाशी येथील सरपंच सौ प्रियांका राहुल मेटांगे यांना प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमाला रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष, यशदाचे माजी महासंचालक तथा माजी विभागीय आयुक्त चंद्रकांत दळवी, प्रसिद्ध इतिहास संशोधक श्रीमंत कोकाटे, अखिल भारतीय सं- सरपंच परिषदेचे अध्यक्ष जयंत पाटील, उपाध्यक्ष शशिकांत मोरे, अखिल भारतीय सरपंच परिषद राज्य कार्यकारिणी सदस्य संजय कांबळे, अखिल भारतीय सरपंच परिषद पुणे महिला जिल्हा प्रमुख उज्ज्वला गोकुळे, अखिल भारतीय सरपंच परिषद उत्तर पुणे जिल्हा प्रमुख बापूसाहेब काळे व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. पुरस्कार मिळाल्यानंतर सरपंच सौ प्रियांका मेटांगे यांनी आयोजकांचे आभार मानताना मिळालेला पुरस्कार हा गावकरी व नेहमी सहकार्य करणारे सचिव हेमंत बापू देशमुख, ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर, नेहमी सहकार्य करणारी मित्रमंडळी, शाळेमधील सर्व सहकारी, सर्व गावकरी मंडळी, नेहमीच प्रसिद्धी देऊन सहकार्य करणारे तालुक्यातील पत्रकार मंडळी यांच्या सहकार्यामुळेच मिळाला असं सांगितलं. आपल्या कामाच्या भरोशावर यापूर्वी सरपंच सौ प्रियांका राहुल मेटांगे यांना राज्यस्तरीय कृषी माऊली पुरस्कार नाशिक येथे मिळाला. तसेच लोकमतचा लोकमत अवॉर्ड जिल्हास्तरीय पुरस्कार सुद्धा प्राप्त झालाय. त्याप्रमाणे गावकऱ्यांनी सुद्धा जवळपास वीस ठिकाणी सरपंचांचे शाल, श्रीफळ, साडी देऊन सत्कार केलेत. हे विशेष.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.